सुरू झालं, शांत व्हा. हा, वकील साहेब वाचा. आता ऑब्जेक्शन काय घेतलेले आहे याची कल्पना आमच्या सगळ्याच्या वतीनं ऍडव्होकेट विकासराव जाधव आपल्याला सांगते.
कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शीची निवडणूक प्रक्रियेच्या अनुषंगानं प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध झालेली आहे.
सगळेच.
मतदारसंघाचे संचालक साहेबराव देशमुख यांच्याही वतीने तसेच अनेक हरकतदार आहेत, त्यापैकी सोपल साहेबांच्या वतीने जी हरकत घेतलेली आहे ती मी आपल्याला वाचून दाखवतो. दहा सहा दोन हजार चोवीस रोजीच्या राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरण महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या आदे आदेशान्वये सन दोन हजार चोवीस ते एकोणतीस याकरिता निवडणुकीसाठी प्रारूप मतदार यादी करण्याची अधिसूचना काढली. त्यामध्ये मतदार व्यापारी मतदारसंघाच्या मतदार यादीमध्ये मतदार यादीमध्ये दहाशे चौतीस बोगस नावं आढळून आली आणि ती नावं वगळावीत अशा पद्धतीची हरकत दाखल केलेली आहे. त्यामधील प्रामुख्याने मुद्दे मी आपल्या समोर सांगतो की मतदार यादीमध्ये मतदार नोंदीसाठी निर्धारित करण्यात आलेल्या कालावधीचा दिनांक नमूद करणे गरजेचे आहे, परंतु प्रारूप मतदार यादीवर आहारता दिनांक नमूद केलेली नाही, त्यामुळे सदर मतदार यादी संपूर्णपणे बेकायदेशीर आहे. प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करत असताना जे यादी दिलेली आहे आम्ही बोगस मतदारांची, ते मतदार हे बाजार क्षेत्रात व्यापारी किंवा आडते म्हणून काम करत नाहीत आणि ती जी काही नियमावली आहे त्या नियमावलीप्रमाणे त्यांना बाजार समितीचे लायसन दिलेले नाही. नियमाप्रमाणे व्यापारी आडते यांना गाळा असल्याखेरीज व्यापार करता येत नाही, तरी देखील तसेच एका गाळ्यात एकच व्यक्ती किंवा एकच फर्म व्यवसाय करू शकते, तरी देखील गाळ्यांची संख्या पाहता आणि व्यापार मतदार यादीतील मतदारांची संख्या पाहता फार तफावत होते. आणि त्याच्याही पुढे जाऊन जे प्रत्यक्षात व्यापार करत आहेत, जे सेस भरतायत, अशा लोकांची नावं वगळलेली आहेत आणि बोगस नावं त्यामध्ये समाविष्ट केलेली आहेत. म्हणून अनेक मुद्दे आम्ही नमूद केलेले आहेत. मग जर समजा ते सगळे मुद्दे या ठिकाणी वाचून दाखवले, आपल्याला सगळ्यांना प्रत ह्याची देणार आहोत, सगळे मुद्दे वाचून दाखवले तर वेळ संपूर्ण जाईल. त्यामुळे प्रामुख्याने आपल्या समोर मी सांगतो की कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापार मतदारसंघातील काही जणांचे ट्रॅक्टरचे व्यवसाय आहेत, जेसीबीचे व्यवसाय आहेत, काही शिक्षक आहेत, असे अनेक प्रकार आहेत. अशा लोकांचा सुद्धा त्यामध्ये समावेश केलेला आहे. त्यामुळे ते सर्व रेकॉर्ड तपासणी करून या बोगस मतदारांची यादी, बोगस मतदारांची नावं त्यामधून वगळण्यात यावी आणि जे खरे व्यापारी आहेत त्यांची नावे समाविष्ट करावी अशा पद्धतीची हरकत घेतलेली आहे. त्याची सुनावणीसाठी नोटीस प्रसिद्ध केलेली आहे. ही व्यापारी मतदारसंघाची. हमाल तोलार मतदारसंघाची नागेशांना सांगा. बोला.
कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शी याची मतदार प्रारूप यादी जी प्रसिद्ध झाली होती त्या प्रारूप यादीमध्ये प्रामुख्याने आम्ही हमाल तोलार आणि व्यापारी या दोन मतदारसंघामध्ये, त्याचबरोबर काही सोसायटी मतदारसंघामध्ये नावं चुकल्याच्या वगैरे हरकती दाखल केलेल्या आहेत. या ठिकाणी महाविकास आघाडी म्हणून आदरणीय सोपल साहेब, आदरणीय विश्वास भाऊ, आदरणीय जीवनदत्त आरगडे आणि सर्व आमची टीम उपस्थित आहे. आता वकील साहेबांनी व्यापारी मतदारसंघातल्या हरकतीच्या अनुषंगाने सांगितलं. हमाल तोलारांच्या मतदाराची जर यादी पाहिली आपण तर त्या ठिकाणी यादीमध्ये आम्ही चारशे अठ्ठेचाळीस लोकांवर हरकती घेतल्या. चारशे अठ्ठेचाळीस लोक बोगस पद्धतीने ह्या यादीत घातले. आता ह्या यादीत घातलेल्या लोकांचं जर त्या ठिकाणी आपण अवलोकन केलं तर आपल्या लक्षात येईल की प्रत्यक्षात हे हमाल आहेत का. गावामध्ये स्टार्चचे कपडे घालून बुलेटवर हिंडणारे लोक या हमालांच्या यादीत आहेत. त्याचबरोबर बार्शी तालुक्यात कमी पडतात की काय म्हणून परांडा तालुक्यातल्या सत्तर टक्के लोकांचा यामध्ये समावेश केलाय. सांगण्यामागचं तात्पर्य असं आहे, कदाचित नेतृत्वाचा त्या तालुक्यातल्या त्यांच्या कार्यकर्त्यावर देखील विश्वास नसावा म्हणून करता त्यांनी परांडा तालुक्यातले स्वतःचे नातेगोत्यातले लोक, गोतावळ्यातले लोक असे यादीमध्ये समाविष्ट केले. या हमाल तोलाराच्या यादीमध्ये त्या ठिकाणी प्रारूप यादीत जो नावाचा समावेश केलेला आहे त्या नावाचा समावेश करत असताना जे काही पणन मंडळांनी निर्धारित केलेले, विहित केलेले नियम आहेत ते नियम डावलून त्या ठिकाणी त्यांचे बायलॉज डावलून त्या नोंदी घेतल्या आहेत. आता जिथं प्रॅक्टिकल लोक काम करतायत, जे लोक पाठीवरती पोतं घेऊन हमाली करतायत, वारणी, तोलार या पद्धतीच्या मूळ लोकांना ते आपल्याला मतदान करणार नाहीत ह्या दुष्ट हेतून त्या ठिकाणी त्यांना वगळलेलं आहे आणि स्वतःच्या सोयीसाठी स्वतःच्या मर्जीतल्या लोकांची नावं त्या ठिकाणी घातली आहेत. विशेषतः राऊतचाळ, दत्तनगर, आरणगाव, जामगाव, धोत्र, त्याचबरोबर आगळगाव, त्याच पद्धतीनं परांडा तालुक्यातलं शिरसाव, जवळा, पिंपळवाडी अशा काही गावांची नावं आहेत की तुम्हाला बघितल्यानंतर आश्चर्य वाटेल की ह्या गावातले लोक कधी हमालीला बार्शीत आलते आणि ते सुद्धा लोक त्यांपैकी काही लोकांना तुम्ही ओळखणारे आहात, काही नोकरदार आहेत, काही शासकीय कर्मचारी आहेत, अशा देखील लोकांना या नावामध्ये समाविष्ट करण्यात आलेलं आहे. वास्तविक पाहता हे लायसन घेत असताना माथाडी बोर्डाकडे त्याची नोंद असणं अपेक्षित असतं, ती नोंद त्या ठिकाणी घेतलेली नाहीये. त्या नोंदीबरोबरच प्रत्यक्षात त्यांना जे काही व्यवहार होतात हे आर्थिक व्यवहार हमाले हमाली तोलारीच्या संदर्भातले, त्या संदर्भातले कुठलेही व्यवहार त्यांच्या नावचे नाहीयेत, फक्त बोगस नावं घालायची म्हणून ते नावं घातलेत. अधिकृतपणे आम्ही त्याच्या संदर्भातली तक्रार आदरणीय दिलीपरावजी सोपल साहेब यांनी स्वतः दाखल केलेली आहे. त्याचबरोबर हमाल तोलार मतदारसंघामधून ज्यांनी निवडणूक लढवली ती श्याम शिंदे यांनी देखील एक तक्रार दाखल केली आहे. कर्मचाऱ्यांनी जन ज्या लोक हमाल तोलारांची नावं वगळले असे एकशे अठ्ठेचाळीस लोकांनी आमची नावं वगळली म्हणून तक्रार दाखल केली आहे. अशा पद्धतीने ह्या तक्रारी दाखल झाल्या. कालच दैनिक सकाळमध्ये डीडीआरनी पब्लिकेशन देऊन त्या ठिकाणी यादी प्रसिद्ध केलेली आहे. आपण देखील आपल्याला यादी आता थोड्याच वेळात देण्यात येईल. यादी पाहिल्यावर आपल्याला या बोगस कार्यपद्धतीचा अनुभव येईल. थोडक्यात सांगायचं असं आहे की लोकशाही वाचवण्यासाठी आम्ही सगळेजण एकजुटीनं महाविकास आघाडीच्या नावाखाली या सगळ्या निवडणूक प्रक्रियेमध्ये आदरणीय सोपल साहेबांच्या, विश्वास भाऊंच्या, आरगडे साहेबांच्या नेतृत्वाखाली ह्या निवडणुकीत पहिल्यापासून सहभागी व्हायचं ठरवलंय. त्याचा भाग म्हणून आज या हरकतीवर एवढ्या मोठ्या प्रमाणात हरकती घेतली आहेत. वास्तविक पाहता हमाल तोलार असेल किंवा व्यापारी असेल याच्यामध्ये पणन महामंडळाचं जे वेब पोर्टल आहे त्याच्यावरची मतदारसंख्या संख्या आणि या यादीतली मतदारसंख्या याच्यामध्ये तफावत आहे. सोलापूर जिल्हा हे जिल्ह्याचं ठिकाण असताना तिथल्या व्यापारी मतदारसंघातली संख्या आणि बार्शीतली संख्या याच्यामध्ये मोठी तफावत आहे. सोलापूरपेक्षा बार्शीत जास्त व्यापारी दाखवले आणि हमाल सुद्धा.
हमाल
सांगण्यामागचं तात्पर्य असं आहे की बोगस करत असताना देखील कदाचित नेतृत्वाला असा अंदाज नसावा असावा की आपल्याला आपण घातलेली नावं देखील मतदान करतील का नाही, म्हणून त्यांनी नातेवाईकांचा नावामध्ये समावेश केलाय. मोठ्या प्रमाणात त्यांची नातेवाईक आहेत, विशेषतः परांडा तालुक्यातल्या नातेवाईकांवर जास्त भरोसा ठेवून नावं घातलेली आहे.
आता बहुतांशी मुद्दे या व्यापारी आणि हमाल मतदारसंघातली बोगस नावं किंवा खरोखरी जे काम करतायत त्यांची नावं वगळणे असा प्रकार या प्रारूप यादी जी बार्शी मार्केट कमिटीने डीडीआर ऑफिसला पाठवली त्यामध्ये जे असं निष्पन्न झालंय त्याविरुद्ध आम्ही बऱ्याच लोकांनी हरकत घेतलेली आहे. आणि का जे अनेक ठिकाणी कर्मचारी म्हणून काम करतात, शिक्षण संस्था असो किंवा मार्केट कमिटी स्वतः असो, अशा नाव नाही येणार आता. पण एक केमिस्ट आहे, इंजिनियर, इंजिनियर नाही केमिस्ट आहे, राहतो पुण्याला, त्याचा हमालाच समावेश आहे. म्हणजे कुणाचं अपग्रेडेशन आहे का डिग्रेडेशन आहे हे कळेना गेलंय. त्याच्यानंतर जो पंचायत समितीत नोकरी करतो त्याचं नाव हमालात आहे. जो शिक्षक आहे त्याचं नाव हमालात आहे. हा म्हणजे हमाली करतो या यादी मतदार यादीत आहे. शिक्षक आहे, रोज अकरा ते पाच ज्यांची ड्युटी आहे त्यांचं नाव व्यापारी यादीत आहे. की जे शासनाच्या अनुदान पगारापोटी घेतात. दुसरं पण तसंच शिक्षक आहे आणि तिसरं पण शिक्षक आहे, त्यांची नावं व्यापारी मतदारसंघात आहे. व्यापारी नसतानाही अशी अनेक नावं समाविष्ट केली आणि जे खरोखरी व्यापार करताय, सेस भरताय, त्यांची अनेकांची नावं केवळ संशयापोटी ते विरोधात जातील असा अशी कल्पना करून त्यांचं अनेकांचं लायसन रिन्यू केलं पण सेस भरतात, ती नावं याच्यात आहे. व्यापारी मतदारसंघातनं वगळले. त्यातलं मोठं उदाहरण म्हणजे साहेबराव देशमुख, आपल्या रातंजांचे, ते व्यापारी मतदारसंघातनं संचालक म्हणून निवडून आले. कालपर्यंतच्या मिटिंगचा अजेंडा त्यांना आहे, ते मिटिंगला हजर आहे आणि त्यांचंच नाव व्यापारी मतदारसंघातून वगळलेलं आहे. जर त्यांचं वगळलेलंच होतं तर ते डिफॉल्टर म्हणून तुम्ही त्यांना मिटिंगला अजेंडा पाठवायलाच नाही पाहिजे.
असा सगळा मोठा झोल घोळ हा या यादीत दोन्ही आहे. मगाशी सांगितलं तसं परांडा तालुक्यातल्या अनेकांची नावं हमाल, तोलार, वारणी कामगार या व्यापारी या मतदारसंघात लावलेले आहेत. आणि पावती आहे त्यांची सुद्धा नावं जवळजवळ ते पंचावन्न लोक आहेत. तक्रारी एकशे अठ्ठेचाळीस आहेत, एका याच्यावरचे तर पंचावन्न आहे. तर त्यांनी मला लायसन दाखवले, मी म्हणलं तुम्ही रितसर तक्रार करा. त्याप्रमाणे त्यांनी तक्रार केली. म्हणजे जे काम करतायत, ज्यांना तुम्ही लायसन दिलेलं आहे, या निमित्तानं मला असं वाटतं की हे जे तालुक्याच्या बाहेरची नावं, आता काही तालुक्याच्या बाहेरची लोक खरोखरी पूर्वीपासून दहावीस लोक आहेत तिथे व्यापार करणार, वर्षानुवर्ष करतात, पण ज्यांनी मार्केट यार्डाचं तोंड बघितलं नाही किंवा कुठल्या व्यापाऱ्यांनी कुठं काय त्यांचा पुरावा नाही काय नाही, अशी लांबून लांब लांबची माणसांची नावं हमालांच्या मतदार यादीत किंवा व्यापाऱ्याच्या मतदार यादीत पर तालुक्यातली ही घातलेली आहे. मला वाटतं बहुतेक लोकसभेचा निकालाचा धसका घेऊन आपल्याच कार्यकर्त्यांवर ज्यांचा विश्वास राहिलेला नाही याचं निदर्शक आहे. याच्यातनं हेच निदर्शन असं येतं की तुमचा तुमच्याच माणसावर विश्वास नाही म्हणून बाहेरची नावं तुम्हाला घालायची पाळी आली. किंवा खाल यार्डात फक्त दत्तनगर आणि राऊतचाळीतलीच माणसं व्यापार आणि हे करतात. एका कुटुंबातली आठ आठ दहा दहा माणसं हमालाच्या यादीत, व्यापाऱ्याच्या यादीत, असा सगळा हा घोळ करून ठेवलेला आहे. आणि त्याला जबाबदार हे मार्केट कमिटीचे सचिव ज्यांच्या सहीनं ही प्रारूप यादी जाती ते जबाबदार आहे असा आमचा आक्षेप आहे. हे
नाही,
झालं, सगळं झालं.
दोन.
कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शीच्या निवडणुकीच्या संदर्भात
थांब, मी लावतो.
ज्या ज्या काही हरकती घेतल्या गेल्या त्याचा या ठिकाणी आता उल्लेख साहेबांनी, नागेश अक्कलकोट यांनी, परत जाधव वकील साहेबांनी आता या ठिकाणी केला. ही निवडणूक खऱ्या अर्थानं दोन वेळा त्याला मुदतवाढ मिळाली आणि आता ही तिसऱ्यांदा निवडणूक जाहीर झालेली आहे. मार्केट कमिटीची नेमकी काय परिस्थिती आहे, व्यापारी तिथले कुठल्या वातावरणातनं तिथं व्यापार करतात, कसं दहशतीचं वातावरण आहे, शेतकऱ्यांच्या काय भावना आहेत, या सगळ्या गोष्टी लक्षात घेता निवडणुकीला सामोरं जाण्याची हिंमत नसल्यामुळं ही सगळी बोगस नावं लावून निवडणूक जिंकायच्या दृष्टीनं हा केलेला अतिशय एक लाजिरवाणा प्रयत्न आहे. एक ठिकाणी काही बिनविरोध निवडणूक झाली की जायचं सगळं संचालक मंडळ त्या ठिकाणी घेऊन सगळ्यांना हार घालायचे आणि ही सोसायटी आमची आली, असंच आजपर्यंत आपण बघत आलेलो आहे. परंतु ज्या वेळेस त्याच्यावरनं ह्या आठ दहा दिवसात यादीवर नजर टाकली, निश्चितपणानं निवडणूक आज या हरकतीमुळं किंवा पाऊस ते आज या ठिकाणी सर्व आम्हाजवळ बोलून दाखवतात. ज्या काही आपल्या सोसायट्या आहेत, गेली अनेक वर्ष दिवसापासून आपण बघतोय, एवढ्या सोसायट्या आमच्याकडे आहेत, एवढ्या ग्रामपंचायती आमच्याकडे आहेत, पण तशी परिस्थिती निश्चितपणानं नाही. निवडणूक प्रक्रिया सुरू झाली की आपल्याला सर्व चित्र निश्चितपणानं स्पष्ट झाल्याशिवाय दिसणार नाही. आज मी तपासलं, शंभर टक्के आमच्या सोसायट्या आहेत म्हणणाऱ्यातल्या निम्म्याच्या वरती सगळी लोक आमच्या संपर्कात आलेली आहेत. ही अशी वस्तुस्थिती आज या ठिकाणी पाहायला मिळते. जर सामोरं जायचं असेल तर ही असला ही सगळी बोगसगिरी आणि रडीचा डाव खेळून यापूर्वी चाललं, पण आता इथून पुढच्या काळामध्ये अशा गोष्टी अजिबात चालू दिल्या जाणार नाहीत आणि खपवूनही घेतल्या जाणार नाहीत. आम्ही स्ट्रॉंगपणानं त्या दिवशी सगळ्यांनी मिळून आम्ही एकत्रित जाऊन हे सगळे ऑब्जेक्शन घेतलेले आहेत, त्याच्यावर निर्णय निश्चितपणानं आमच्याच बाजूने होणार याच्यात आम्हाला तीळ मात्र शंका नाही. आणि ते झाल्यानंतर निवडणुकीचं घोडा मैदान जवळच आहे. अतिशय ताकदीनं आम्ही त्या ठिकाणी मार्केट कमिटीच्या निवडणुकीत उतरणार. या तालुक्यातला शेतकरी आणि व्यापारी, हमाल तोलार यांच्या हिताच्या दृष्टीने ह्यांच्या हिताची जपणूक करण्यासाठी ही निवडणूक आम्ही जिंकणार, एवढंच आज या निमित्तानं मी सांगतो.
उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शीच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या अनुषंगानं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी मतदार याद्यांचं प्रारूप जाहीर करण्याचा जो कार्यक्रम असतो हा तांत्रिक असतो. मुळात निवडणूक ही विकास कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीचे त्यांना प्रातिनिधिक दिलेलं आहे प्रतिनिधी म्हणून. ग्रामपंचायत मतदारसंघातले ग्रामपंचायत सदस्य जे आहेत त्यांनाही काही त्यात प्रतिनिधी म्हणून घेतलं जातं. आडत्या व्यापारी, हमाल तोलार अशा सगळ्यांचं मिळून ते संचालक मंडळ बनतं, जेणेकरून शेतकऱ्यांचा, व्यापाऱ्यांचा, तिथल्या हमाल तोलारांचा, आडत्या व्यापाऱ्यांचा असा समन्वय साधला जाऊन ती संस्था व्यवस्थित चालावी म्हणून प्रत्येकाला प्रतिनिधित्व दिलं गेलेलं आहे. आता मूळ काय झालं की ग्रामपंचायतीचा मागच्या वेळेला शेतकऱ्यांना अधिकार दिले, ते परत काढून घेतले. आता पुन्हा जुन्या प्रकारची प्रातिनिधिक असणारी ही जनरल इलेक्शन म्हणता येणार नाही याला, हे सर्वसाधारण इलेक्शन नव्हे तर हे प्रातिनिधिक इलेक्शन असतं. अशा वेळेला काय होतं की यांना ज्या लोकश आता लोकसभा निवडणुकीचा जो ट्रॉमा झालाय, वास्तविक पाहता अपेक्षित असतं दोन पाच हजाराचा फरक, दहा पाच हजाराचा फरक अपेक्षित असतो कुठल्याही एखाद्या कटथ्रोट कॉम्पिटिशन मध्ये, पण इतका अनपेक्षित फटका बसला विरोधकांना, त्याची खूप कारण आहेत की एकतर सत्तेचं केंद्रीकरण केलं, सगळी सत्ता घरात घेतल्या. मला वाटतं दैनिक पुढारीला मी बातमी वाचली होती, त्यांनी सांगितलं होतं की माझ्या घरातल्या कुठल्याही व्यक्तीला मी चेअरमन बनवणार नाही. पहिल्यांदा त्यांनी, आता कुणाला आठवते का बघा, त्यांनी पहिल्यांदा ते पहिल्यांदा कमिटमेंट केली होती. कर्मधर्म संयोगानं परिस्थिती अशी आली, मागच्या वेळेला काय झालंय आपण सर्व जाणता. मात्र स्वतःच्या मुलाला चेअरमन म्हणून त्यांनी तिथं नेमलं. तिथपासून हा सत्तेचं विकेंद्रीकरणाच्या ऐवजी सत्तेचं केंद्रीकरण करण्याचा प्रवास सुरू झाला. बरं, स्वतःची खाजगी बाजार समिती आहे ज्याचं गोडाऊन करून ठेवलंय, आणि सरकारी बाजार समिती ही परत अजून ग्रॅब करायची, ती हायजॅक करायची. बरं, हायजॅक करून तरी काय की तिथं मूळ काय झालं होतं की मूळ मागच्या वेळेला जे आताचे चेअरमन आहेत रणवीर, आणि शेतकऱ्यांचं जास्तीत जास्त हित, व्यापाऱ्यांचं नुकसान न करता शेतकऱ्याचं हित कसं साधलं जाईल असा हा वर्चस्व असावा लागतो बाजार समितीमध्ये. त्यामुळं व्यापारी मानसिकतेचा किंवा फारच नफेखोरीच्या मानसिकतेचा व्यक्ती त्याच्यावरती संचालक म्हणून शेतकरी मतदारसंघातून जाऊ नये असं त्या कायद्याला अभिप्रेत होतं. आणि म्हणून जाधव वकील साहेबांनी गणेश जाधव जे उमेदवार होते रणवीर राऊतांच्या विरोधात जामगाव मतदारसंघामध्ये त्यावेळेस हरकत घेतली होती. त्या हरकतीमध्ये असं होतं नमूद केलेलं की शेतकरी मतदारसंघातला तो मतदारसंघ आहे, तिथं व्यापारी माणसांनी उमेदवारी लढवू नये, जर ती लढवली तर ती अपात्र ठरेल. एक आरती असेल तरी त्याचं व्यापारी मानसिकता असते आणि व्यापाऱ्यांना प्रोटेक्ट करण्याची एक मानसिकता असते. त्यामुळे व्यापाऱ्याला शेतकरी मतदारसंघात उभं राहून शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व तो करू शकत नाही. त्यामुळे ते तांत्रिकदृष्ट्या तो अर्ज बाद व्हावा म्हणून हरकत घेतलेली होती. हरकतीमध्ये मूळ मुद्दा असा होता की तुम्ही स्वतः व्यापारी पेढी आहे का, एक पेढी म्हणजे त्यांच्या कुटुंबाकडे व्यापाऱ्याचा परवाना असतो, आपलं अनुज्ञप्ती म्हणतो आपण त्याला आरतीची. यांच्याकडे तर स्वतःची खाजगी बाजार समिती होती त्या काळात, ज्या बाजार समितीला पणन पणन संचालकाची परवानगी आहे. बाजार समिती म्हणजे ती काय बाजार समिती नाही, ते बोर्ड जे नाव आहे ते बोगस आहे, त्याचं नाव ॲग्रिकल्चर प्रोड्यूस कंपनी आहे. बाजार समिती हे जे म्हणतात ना, ते मराठवाड्यात त्या लोकांना मूर्खात काढायसारखं एक पतपेढीवाला होता आपल्याकडे, तो बँक बँक म्हणायचं पतपेढीला, आणि लोक आपलं धोतर घेऊन यायचे आणि बँकेत डिपॉझिट करायला जायचं म्हणायचे. तशा पद्धतीनं आपल्या खाजगी मार्केटिंग प्रोड्यूस कंपनीला बाजार समिती या नावाची आवई उठवून स्वतःचं गोडाऊन तयार केलं, स्वतःचा व्यापार वाढवला, आणि जिथं अवाजवी हस्तक्षेप व्यापारी प्रवृत्तीचा स्वतः चेअरमन जर तिथं आडती चालवत असतील तर तिथं कुणालाही न्याय मिळणं अभिप्रेत नाही. तिथं वर्चस्व असतो, तिथं प्रभाव पडतो, तिथं फेअर प्रॅक्टिस ट्रेडिंग होत नाही. आणि आता हे जे नवीन काढलंय, आता हे तर फौजदारी पात्र गुन्हाच आहे. मुळात काय असतं, एखादा कोणताही कागद जर आपण सत्यप्रतिज्ञेवर एखाद्या सरकारी अधिकाऱ्याकडे दिला तर तो बनावटीकरणाचा दस्त झालेला असतो, जर त्यांनी खोटं दिलं तर माहिती. मुळात काय झालं की हे जे जे लोक आहेत ह्या सगळ्या लोकांना परत लपून छपून तुरीतून बघावं लागेल की गाडी येते की नाही पोलिसांची, अशी परिस्थिती येत असते कालावधी. हे पूर्वी काही ठिकाणी झालेलं आहे. अशा पद्धतीनं बोगस मतदार नावं लावली तर त्यात काय आहे की बहुतेक कायद्यात सुद्धा काही त्रूट असणार आहे, ते सुद्धा आपण एखादी त्याच्यात पिटिशन करून सुधारणा करता येते का ते बघितलं पाहिजे.
फक्त अनुज्ञप्तीचं लायसन्स असणं किंवा त्याच्यावरती किमान काहीतरी टर्नओव्हर पाहिजे. आता वकिलांमध्ये सुद्धा लॉ ग्रॅज्युएट असणारा माणूस आणि वकिली करतच नाही पण ऍडव्होकेट लावून फिरतो, अशा व्यक्तींना बार काउन्सिलनी बार केलं आता की तुमचे काहीतरी दाखवा, वकीलपत्र आहेत का, किमान दहा तरी दहा वर्षात दहा तरी क्लायंट आलेत का तुम्हाला, उगीच ऍडव्होकेट लावून फिरता कशाला. म्हणून अशा सुद्धा ह्या व्यापाऱ्यांना जर ह्याच्यातून परावृत्त करायचं असेल तर त्या कायद्यामध्ये सुद्धा दुरुस्त केले गेले पाहिजे की त्याचं किमान तिथं आहे का, शॉप ऍक्ट आहे का, तिथं कामगार आहेत का, त्याच्या अकाउंटवर फंक्शनिंग आहे का, बँक अकाउंट, की ज्यास आपली नैतिकता संपते आणि ज्या वेळेला आपल्याला वाटतं की काय असतं की कोणताही नेता हा कुटुंब प्रमुखाप्रमाणे वागला पाहिजे. कुटुंब प्रमुख कसा असतो की कुटुंबातल्या सगळ्या घटकांना कुटुंबाचा लाभ देतो. जसं जुना आपल्याकडे कारभारी असायचे मोठ्या खटल्याच्या घरात, तर कारभारी हा कारभारी काय स्वतःच दही स्वतःच लोणी एकटाच खातो, इतर जे आहेत त्यांना ते ताकाचं मोरा सुद्धा दाखवायला तयार नाही. अशी पद्धतीनं हे झालंय. आता मी त्या नेतृत्वावर व्यक्तिशः बोलतो कारण लोकांना स्पष्ट बोललेलं जरा कळतं आणि मला स्पष्ट बोलल्याशिवाय जमत नाही, हा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे काय, दोन वेळा आतापर्यंत मागच्या माग आता साधारणपणे आमदार राऊत हे दोन टर्म विधानसभा सदस्य झाले. पहिली पाच वर्ष एकदा त्यांनी घालवली, म्हणजे वाया पण घालवली आणि त्यांनी ते सत्तेत होते. आताची पाच वर्ष, ह्या दोन पाच वर्षामध्ये म्हणजे एका दशकामध्ये ते विधानसभा सदस्य म्हणून आपल्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करायला कर्मधर्म संयोगानं आणि अपघाताने गेले. या दहा वर्षामध्ये ते फक्त विधानसभेमध्ये दोन वेळा बोललेलं मला आठवतंय, बाकीचं आठवत असेल तर तुम्ही संदर्भ द्या. पहिल्यांदा बोलले रामदास शेळके माझ्या पोरावर गुन्हा दाखल करते आणि त्यापासून मला वाचवा फडणवीस, पहिला. आणि दुसरा आता परवा बोलले की ते अनिल काकाची कुठेतरी एक संस्था आहे, त्यांना काही कुठला ठेका असेल मत्स्य संस्थेचा, त्याच्यासाठी बोभाटा त्यांचा तिथं चाललाय की पोटसूट. आणि तुमच्याकडे किती इतर आहेत लाभ, ते लाभ सोडले, ते अनिल काकाच्या मागे लागले. त्या अनिल काकासाठी दुसऱ्यांदा तोंड उघडलं. म्हणजे लोक आता मला सांगा बार्शीतली याच्या पलीकडे रोजगार देऊ शकले नाहीत. तर आता ह्या व्यक्तिगत टिपाटिप्पणीपेक्षा आजचा जो मूळ विषय आहे त्या मूळ विषयाकडे मी येतो की हे तांत्रिकदृष्ट्या तरी हा जो काय प्रयत्न केलाय हा बुडत्याचा पाय खोलात होणार आहे. त्यांना आहेत त्यात एखादा प्रतिनिधी कमी जास्त तांत्रिक, पण हे काय टेक्निकली टिकणार नाही. ज्यांनी मतदार यादीमध्ये आपलं नाव समाविष्ट केलंय त्याच्यावर गुन्हा नोंद होईल, फौजदारी पात्र गुन्हा आहे हा, कारण ही फॉर्जरी आहे. आणि ज्यांनी ते नाव ऍफिडेव्हिट व्हेरिफिकेशन मिळत नाही, मतदार झालं म्हणजे तुम्हाला तिथं हक्क नाही, तुम्ही व्यापारी झाला तर हायती शिक्षकी पेशा सोडून बसायला लागेल जामीनसाठी फिरत. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी आपली खोटी नावं घातलीत त्यांना माझं आवाहन आहे, आपापली नावं त्यातून वगळून घ्या. उगीच दुसऱ्यासाठी आपण मिशा काळ्या करू नका पांढऱ्या झालेल्या.
असं या पत्रकार परिषदेनिमित्त मी आवाहन करतो. आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये लोकशाही वाचवण्यासाठी आणि बाजार समितीची गरिमा टिकवण्यासाठी, कारण बाजार समिती ही आपली लातूर शंभर किलोमीटर आहे, त्याला बार्शी रोड म्हणतात. तिथं अलीकडे तेर तेर ढोकी भरपूर गाव आहेत, पण त्याला बार्शी म्हणतात, बार्शी रोड म्हणजे बार्शीला बाजार समितीचा तो गरिमा होती. बीड शंभर किलोमीटर आहे, बीडमध्ये येताना कितीतरी गाव आहेत, आडवणी गाव आहे, काय सरळ नाही, तरी पण बीडला बार्शी रोड आहे पाच किलोमीटर, लातूरला बार्शी रोड आहे. कराडवरून सातारा सांगलीवरून बाजारपेठ आपली फार महत्वाची बाजारपेठ आहे आणि खाजगी बटीक असल्यासारखी संस्था करून ठेवली. कित्येकांचा तिथं बोबाटा सुरू आहे. दोन चार माणसं तिथं असे नेमले की ते त्यांना तिथं आता ते चमचेगिरी कारभारीच ते झालेले आहेत. त्यामुळे अशा लोकांना या प्रक्रियेपासून दूर ठेवणं आणि त्यासाठी लोकशाही तिथं असावी आणि आपल्या इथं व्यापार उद्यम नीट वाढावा, व्यापाऱ्यांना फेअर ट्रेडिंग करता यावी, शेतकऱ्यांना तिथं लाभ व्हावा, या भावनेतून आम्ही सोपल साहेबांच्या नेतृत्वाखाली जे जे काही भूमिका पार पाडता येतील ते आम्ही पार पाडणार.